बघूयात पुढची बातमी. मायक्रो फायनान्स कंपन्यांनी कर्ज वसुली येत्या 6 महिन्यांकरिता थांबवावी या मागणीचं निवेदन दलित समाज विकास परिषदेच्या वतीनं जिल्हाधिकारी शेखर गायकवाड यांना देण्यात आलं. मायक्रो फायनान्सची कर्ज वसुली ग्रामीण भागात अन्यायी व क्रूरपणे केली जाते, त्यामुळं प्रामुख्यानं महिला वर्ग दडपणाखाली आलाय. तेव्हा देशातील आर्थिक स्थिती सुरळीत होईपर्यंत कर्ज वसुली थांबवावी अशी मागणी ग्रामीण भागातील महिलांनी एकदिवसीय धरणे आंदोलन करीत जिल्हाधिकारी यांना निवेदन दिलं. या आंदोलनाचं नेतृत्व दलित समाज विकास परिषदेच्या वतीनं करण्यात आलं. यावेळी राज्य अध्यक्ष योसेफ आवळे, महेंद्र तिवडे, शांताबाई कांबळे, सीमा मेणके, अक्काताई पुजारी, कल्पना भंडारे आदी महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या.
मायक्रो फायनान्सच्या वसुलीमुळं ग्रामीण भागातले लोक हैराण झाले आहेत. खास करून महिला वर्गावर या सर्व गोष्टीचा अतिशय वाईट परिणाम झालेला आहे. नोटबंदी आणि चलन तुटवडीमुळे या भागातले सर्व रोजगार बुडालेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये फायनान्स कंपन्यांच्याकडे जी अन्यायकारक वसुली सुरू आहे, या वसुलीच्या विरोधात दलित समाज विकास परिषदेच्या वतीनं आज या ठिकाणी आम्ही मोर्चा काढलेला आहे.
आणि जे जे वसुली करणारे एजंट येतात ना, ते धमकी देतात आम्हाला, घराला कुलपं लावतो म्हणा लागल्यात आणि चलन बंद असल्यामुळे आम्हाला हप्ते भरायचे जड चालले आणि शेतकरी आम्हाला कामं पण सांगणं झालेत. आम्ही मजुरी करून हप्ते भरत होतो, खरं आता ती परिस्थिती नाही आमच्याजवळ. चलन चालू होईपर्यंत आम्हाला निदान 6 महिन्याची तर मुदत द्यावी, नसेल तर कर्ज माफच करावं.